नमस्कार. आंतरराष्ट्रीय प्रवासाची तयारी करणाऱ्यांसाठी एक जबरदस्त बातमी आहे. भारताचा Passport आता एकदम हायटेक होतोय आणि या बदलामुळे आपला विमानतळावरचा वेळ तर वाचणारच आहे, पण प्रवासही खूप जास्त सुरक्षित होणार आहे. चला तर मग बघूया हा नवीन ePassport नक्की आहे तरी काय. हा प्रश्न महत्वाचा आहे, कारण भारत सरकार आता देशभरात ePassport जारी करतंय आणि हे फक्त एक साधं अपडेट नाहीये, तर प्रवासाची संपूर्ण प्रक्रिया अधिक सुरक्षित आणि आश्चर्यकारकपणे वेगवान बनवणारे खूप मोठं पाऊल आहे. हो, हे खरंय. हा जो बदल आहे तो परराष्ट्र मंत्रालयाच्या Passport सेवा कार्यक्रम 2.0 चा एक महत्वाचा भाग आहे. याचा मुख्य उद्देश हाच आहे की भारतीयांसाठी Passport मिळवण्यापासून ते वापरण्यापर्यंतची सगळी प्रक्रिया एकदम सुरक्षित आणि सोपी करायची. चला तर मग सगळ्यात आधी हेच समजून घेऊया की हा ePassport म्हणजे नेमकं काय प्रकरण आहे आणि तो आपल्या जुन्या पासपोर्टपेक्षा इतका वेगळा कसा आहे? फरक तर अगदी स्पष्ट आहे, नाही का? बघा, आपला जो जुना पारंपरिक Passport आहे तो म्हणजे फक्त एक कागदी पुस्तिका, जी अधिकारी स्वतः तपासायचे. पण आता या नवीन ई पासपोर्टमध्ये एका इलेक्ट्रॉनिक मायक्रोचिपची भर पडली आहे. त्यामुळे आता सगळं काही इलेक्ट्रॉनिक पद्धतीने स्कॅन होतं आणि महत्त्वाचं म्हणजे याची सुरक्षा आपल्या बायोमेट्रिक माहितीवर अवलंबून असते. तर हीच आहे ती कोर टेक्नॉलॉजी. पासपोर्टच्या कव्हरमध्ये एक छोटीशी RFID chip बसवलेली असते, अगदी आपल्या कॉन्टॅक्टलेस क्रेडिट कार्डसारखीच. या चिपमध्ये आपलं नाव, जन्मतारीख, फोटो आणि फिंगरप्रिंटसारखी अत्यंत महत्त्वाची माहिती एकदम सुरक्षितपणे साठवलेली असते. कधी विचार केलाय का की ई पासपोर्टच्या कव्हरवर ते सोनेरी रंगाचं चिन्ह का असतं? ते काही फक्त डिझाईनसाठी नाहीये. ते आहे आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक संघटनेचं म्हणजे ICAOचं अधिकृत चिन्ह. याचा सरळ सरळ अर्थ असा की आपला Passport जागतिक मानकानुसार बनवला गेलाय आणि तो जगभरातला कोणत्याही ई गेटवर किंवा इमिग्रेशन सिस्टीममध्ये अगदी सहज चालेल. तर मग ह्या बदलाची गरज का पडली? याचं सर्वात मोठं आणि महत्त्वाचं कारण आहे सुरक्षा. हा नवीन Passport खूप खूप जास्त सुरक्षित आहे. चला बघूया हे नक्की कसं काम करतं.
ई पासपोर्टला हॅक करणं जवळजवळ अशक्य आहे, कारण त्याला तीन स्तरांचं जबरदस्त संरक्षण आहे. एक आहे डिजिटल सीलसाठी, दुसरं आपल्या ओळखीसाठी आणि तिसरं म्हणजे पासपोर्टच्या प्रत्यक्ष रचनेतच, जेणेकरून कोणतीही छेडछाड झालीच तर ती लगेच ओळखता येते. आपण एक एक करून पाहूया.
चला, यातलं जे सगळ्यात क्लिष्ट वाटणारं वैशिष्ट्य आहे ना, ते एकदम सोप्या भाषेत समजून घेऊ. PKI म्हणजे समजा एक प्रकारचं डिजिटल सील. Passport जारी करणारी जी संस्था आहे ती आपल्या चिपमधल्या डेटावर एक युनिक डिजिटल सही करते. आणि खरी गंमत इथेच आहे. जर कोणी चिपमधल्या माहितीत अगदी एक अक्षर जरी बदलण्याचा प्रयत्न केला तर ती डिजिटल सही तुटते आणि मग इमिग्रेशन अधिकाऱ्याच्या स्क्रीनवर लगेच एक धोक्याचा इशारा येतो. यामुळे काय होतं तर बनावट Passport तयार करणं जवळजवळ अशक्य होऊन बसतं.
बरं, सुरक्षेसोबतच याचा थेट फायदा प्रवाशांनाही होतो. यामुळे आपला प्रवास खरंच खूप सोपा आणि वेगवान होणार आहे. पाहूया कसा ते.
आता विमानतळावरच्या त्या लांबच लांब रांगा विसरून जा. पूर्वी कसं आपल्याला अधिकाऱ्यासमोर रांगेत उभं राहावं लागायचं, पण आता नवीन पद्धत बघा. थेट स्वयंचलित ई गेटवर जायचं, आपला Passport स्कॅन करायचा आणि काही सेकंदात इमिग्रेशन प्रक्रिया पूर्ण. किती सोपं नाही का?
तर मग याचा अर्थ काय? सोपं आहे. विमानतळावरचा वेळ वाचतो, जगभरातल्या ऑटोमेटेड गेट्सचा वापर करता येतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जागतिक स्तरावर भारतीय पासपोर्टची विश्वासार्हता वाढते. आता मनात नक्कीच प्रश्न आला असेल की हा नवीन ePassport मिळवायचा तरी कसा? तर काळजी करू नका, प्रक्रिया खूप सोपी आहे आणि ती जवळजवळ पूर्वीसारखीच आहे.
चांगली बातमी ही आहे की अर्ज करण्याची प्रक्रिया अजिबात बदललेली नाही. ती पूर्वीसारखीच आहे. Passport सेवेच्या वेबसाईटवर ऑनलाईन अर्ज करायचा, अपॉइंटमेंट घ्यायची आणि Passport सेवा केंद्रात जाऊन कागदपत्र आणि आपलं बायोमेट्रिक्स द्यायचं. हेच बायोमेट्रिक्स आता त्या चिपमध्ये सुरक्षितपणे ठेवले जातील.
आणि हा एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या, जर आपल्याकडे आधीपासूनच व्हॅलिड Passport असेल तर अजिबात घाई करायची गरज नाहीये. तो लगेच बदलायचा नाही, तो त्याच्या एक्सपायरी डेटपर्यंत आरामात वापरता येईल. हे नवीन ePassport फक्त जे नवीन अर्ज करतायत किंवा ज्यांना रिन्यू करायचं आहे त्यांनाच दिले जात आहेत, त्यामुळे निश्चिंत राहा.
हा ePassport म्हणजे फक्त एक दस्तऐवज नाही, तर तो एका मोठ्या बदलाचं प्रतीक आहे. चला, यामागचा व्यापक दृष्टिकोन पाहूया.
त्यामुळे हा ePassport केवळ एक नवीन डॉक्युमेंट नाहीये, तो सरकारच्या डिजिटल इंडिया आणि विकसित भारत या मोठ्या ध्येयांचं एक प्रतिबिंब आहे. हे याचं प्रतीक आहे की भारत आपल्या नागरिकांना जागतिक दर्जाच्या, सुरक्षित आणि वेगवान सेवा देण्यासाठी तंत्रज्ञानाचा कसा वापर करत आहे. तर ह्या संपूर्ण माहितीचं सार काय आहे? अगदी सोपं. नवीन ePassport अधिक सुरक्षित आहे, प्रवासासाठी खूपच सोयीस्कर आहे आणि त्याला जागतिक मान्यता आहे. म्हणजे हा खऱ्या अर्थाने एक स्मार्ट Passport आहे. आणि जाता जाता एक प्रश्न, Passport तर आता डिजिटल झाला, आता काय वाटतं, आपल्या दैनंदिन जीवनातलं असं कोणतं कागदपत्र आहे जे डिजिटल झालं तर आपलं आयुष्य आणखी सोपं होईल? यावर नक्की विचार करा.